करा स्टार्ट. <laughs> काय बोलायचं?
डान्स आहे बाबू, मोर डान्स.
नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्त आणि मजामध्येच असाल. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर खूप दिवसानंतर ब्लॉग येत असेल आणि निमित्त पण असंच आहे. आज आहे रायांचा वाढदिवस आणि खूप काय काय लाईफमध्ये चालू असतं, त्याच्यामुळे काय व्हिडिओ वगैरे येत नव्हते. पण म्हटलं चला आज बनवूया थोडासा. तर बाहेर आता निघालोत आम्ही कुठेतरी, कुठे म्हणजे तुम्हाला सांगते पण कुठे निघालो. तर म्हटलं बड्डे, तर म्हटलं काहीतरी चांगलं देवाचं दर्शन वगैरे घ्यावं. खूप दिवस झाले दगडूशेठला गेलो नाही आहे, तर तिकडेच चाललेलं आहे. आणि माझी तब्येत बरी नव्हती, घरी बसून खूप एन्झायटीसारखं झालं होतं. म्हटलं चला काही बाहेर गेल्यावर बरं वाटेल. आणि राया पण जरा हीच आहे. तर आता बघा राया, तर चला चाललेले आहेत. आणि रायांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि हेल्दी आणि एक असं चांगलं आयुष्यासाठी त्यांना माझ्याकडून. आणि छान दिसतात ते. चला.
छान नाही दिसत.
नाही, काय नाही दिसत. चला, मीच काय दिसते कारण लाईटीचा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे, पावसाचं वातावरण झालं आहे. इकडे बॅगमध्ये थोडंसं रेनकोट वगैरे घेतलंय, खाली असेल.
बाबू.
चला.
तुमचा योग बघ का बाबू, काय लावतो माहिती का?
हां, आता आम्ही निघालेलो आहोत आणि आता ऊन पडले बाहेर, थोडंसं पावसाचं पण वातावरण झालेलं आहे. तर आज मी घातलेला आहे माझ्या बड्डेला जो ड्रेस घेतला आहे तोच. तर चला म्हणलं ओढणीचं देवासाठी केसवरती बांधले, खूप गरम होतंय, पाऊस येण्याची शक्यता आहे. आणि ह्यात थोडंसं सामान घेतलं लागणारं. राया चल चल बोलताय, चला. आणि किती दिवसानंतर लिफ्टमध्ये व्हिडिओ बनवतोय. सो तर आता आम्ही दगडूशेठच्या इथे पोहोचलेलो आहोत, दर्शनासाठी थांबलो आहोत. लाईफमध्ये कितीही प्रॉब्लेम आले तरी ते फेस करायचे असतात आणि जेव्हा देवाला भेटतो वगैरे तेव्हा तर खूप भारी वाटतं, थोडं मन प्रसन्न होतं. तर चला.
तर इकडे मावशी आणि साई आले होते दुपारीच घरी. आम्ही तिकडे गेलो, आम्हाला माहिती नाही. माझी थोडी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे ती मला भेटायला आलेली आणि मी तिकडे गेले, कारण की म्हटलं मला बाहेर गेलं थोडंसं बरं वाटेल. आणि हा इकडे ह्याला दाजीचा बड्डे सेलिब्रेट करतायत ते करतायत, पण साईला काही घेणं देणं नव्हतं. तो आपला मोबाईलमध्ये मस्त कार्टून पाहत होता. इकडे मीना आणि भाऊजी केक घेऊन आले होते. तर आमची मीना राणी कशी बसली आहे. तर मग आम्ही रायांचं औक्षण वगैरे करून केक वगैरे कटिंग केलेलं. तर इकडे दीपकनी आणलेला आहे केक आणि तोच केक आता राया कट करणार आहेत. तर आमची सगळ्यांची जास्ती मस्ती चालू होती, कारण की तिघांचे पण सेम टी शर्ट झाले होते.
मला ये.
रसमलाई मलाई कुठे?
केक बघितला की सांगतो मी.
लावा कापा.
कापा.
नाव का बरोबर टाकलं नाही का हो?
अरे दी बघ ना कुठे केलंय दाजी, इतकी लांब केक केलंय.
अरे ते हे झालंय ते ना ते एक टाकायचं नव्हतं ना.
अरे डी
आयला ते
अरे भाऊ, ठेवायचं ना.
कॅपिटल मध्ये टाकायचं ना, डी स्मॉल मध्ये केलंय आणि बाकीचे कॅपिटल
याला करायचं ना फ्रीजमध्ये ठेवायचं ना.
तसं नाही चाललं बाय वाघ्या.
मध्ये.
हे डीच आहे ना, हे वर गेले.
फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे ते.
जाऊ दे.
तू काही सांगायची उलट पालटे.
का तुम्ही डेकोरेशन करता का आता?
एक टाकायचं
आ?
डेकोरेशन करतात काय?
सगळीकडे लागलं. हा, चला.
लहान लेकरासारखं करते ते. चला हा. तर इकडे आज असं छोटंसं आम्ही सेलिब्रेशन केलं घरच्या घरीच. तर रायांसाठी बोलायचं झालं तर म्हणजे ते खूप मी खूप लक्की आहे की ते माझ्या आयुष्यात आहेत आणि आज त्यांचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे मला खूप भारी वाटत होतं. आणि त्यांना खूप निरोगी आणि दीर्घ आयुष्य लाभो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना फक्त. आणि सदैव स्वामी त्यांच्या पाठीशी आहेत हे तर मला माहीतच आहे, कारण ते खूप मोठे स्वामी भक्त आहेत. तर स्वामीवरती त्यांचा प्रचंड विश्वास आहे आणि स्वामी कधीच त्यांचा विश्वास मोडत नाही येतं. तर thank you.